राजापेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत वैभव कॉलनीमध्ये शंकरनगर या ठिकाणी निलिमा संजय खरबडे नावाच्या महिला राहत होत्या. आज सायंकाळी वन वन टूवर साधारणतः सात वाजता रात्रीच्या सात वाजताच्या दरम्यान माहिती मिळाली की एक महिला मयत आढळून आलेली आहे घरामध्ये. तेव्हा पोलीस या ठिकाणी आली आणि खात्री केली तर त्या मर्डर झालेला आहे. आणि यामध्ये सध्या राजापेठ पोलीस स्टेशन तसेच क्राईम ब्रँच ह्या आरोपीचा शोधासाठी दु प्रयत्न करत आहेत. सध्या आरोपी निष्पन्न नाही आहे परंतु हा खून कशातून झाला यासाठी आणि मग त्यातून आरोपी कोण आहे यासाठी पोलीस प्रयत्नशील आहेत. नक्की हा खून एक दोन दिवसात आम्ही उघडकीस आणू.